नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandamuri balkrishna, urvashi routela आणि Bobby Deol या तिघांचा Daku maharaj हा साऊथ सिनेमा हिंदीमध्ये डब काल पाहिला. बाहेरगावीच पाहिला, इथं काय बघितलं नाही, वाईट नव्हतंच. डाकू, ठाकूर, पाण्याचा प्रश्न, गरिबाला पाणी मिळणं न मिळणं किंवा खालच्या जातीच्या लोकांना पाणी न देणं, हे जर ऐक हे जर समोर आलं तर आपल्याला वाटतं ही जुनी स्टोरी आहे. पण ही स्टोरी जुनी बऱ्याच वर्षानुवर्षी चालत आलेली आहे. ठाकूर वगैरे त्यांचा संघर्ष, खालच्या जातीतल्या लोकांना पाणी देत नाहीत, हे नाही, भ्रष्ट राजकारणी, अधिकारी, चांगली एखादा एखादा चांगला अधिकारी, बाकीचे सगळे वाईट अधिकारी. आणि मग ठाकूरांचं बलदंड, धनदांडगे ठाकूर, ह्या स्टोऱ्या आपण पहिल्यापासून बघत आलेलो आहे. त्यामुळे स्टोरीत जरी नाविन्य नसलं तरी त्या कथेत नाविन्य नाही, पण कथे प पटकथा इतकी भारी बनवली की कुठं कंटाळा येत नाही. एकदा काय दोनदा बघण्यासारखा पिक्चर आहे हा, जरूर बघावा, कुठंच कंटाळा येत नाही. काय काय प्रसंग इतके भारी घेतलेले आहेत की ती एक कलेक्टर दाखवली लेडीज आणि तिचे सगळे घरातले सगळे ठाकूर ते इतके जुलमी असतात आणि त्याला मारताना तो ती कलेक्टर असून काय करू शकत नाही, आधी त्यांच्या विरुद्धच असते पण काय करू शकत नाही. आणि ते तो जेव्हा त्याला मारत असतो तेव्हा ही म्हणते ऐसा मत करो, ऐसा मत करो. इतका राग येतो कशाच्या आईची कलेक्टर असं शिवीच तोंडात येते, इतकं ते प्रसंग हे घेतलाय आणि लय भारी भारी हे दाखवले. आणि मसाला पिक्चर जरी असला तरी त्यात असं आपल्याला आपण हे राहतो, म्हणजे आपल्याला काहीतरी त्यातनं असं हे वाटतं की हे बरोबर आहे, असं जगात घडतंय, ह्यातनं काहीतरी बोध घेतला पाहिजे, असं पण आहे. आणि करमणूक पण मसाला भरपूर आहे. Bobby Deol आता चांगला विलन होत चाललेला आहे. विलनची कामं त्याला साऊथमध्ये म्हणा किंवा इकडे मिळत चाललीत. मध्ये त्यानं बराचसा गॅप टाकलेला, पण ह्यात चांगलं यश मिळतंय त्याला. Nandamuri balkrishna तर असल्या भूमिकामध्ये चांगला जमून जातो तो.
urvashi routela तर काय दिसते तुम्हाला सांगू, तिची फिगर, तिचा चेहरा, वादच नाही. एक छोटी मुलगी आणि तिच्याकडं तिला म्हणजे ती एका कुटुंबात ती असते आणि तिचा ड्रायव्हर एक असतो, त्यांच्यातलं कसं त्यांच्यात बाउंडिंग होतं, कसं एकमेकाबद्दल त्यांच्या मनात हे होतं, ती अगदी त्या वडिलांसारखंच त्याला मानायला लागते, असं आपल्या कुटुंबातलाच एक मानते. असे बरेचसे काय काय भावनिक प्रसंग चांगले आहेत. ॲक्शन तर आहेच भरपूर, गाणी, डान्स, सगळा माल मसाला भरपूर आहे. पिक्चर एकदम चांगला आहे, तर जरूर बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.